jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राज्यातील आरक्षणाचा प्रश्न केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून तो प्रत्येक राज्यात आहे. संघर्ष वाढवून हा प्रश्न सुटणार नाही, तर त्यासाठी घटनेत दुरुस्ती करण्याची गरज आहे. सर्वोच्च न्यायालयानं आरक्षणाची मर्यादा 50 ते 52% निश्चित केली असली तरी तामिळनाडू सारख्या राज्यात 72% आरक्षण देऊन ते न्यायालयात टिकवलं गेलंय. यामुळे महाराष्ट्रातील आरक्षणाचा तिढा आता संसदेमध्येच सोडवावा यासाठी राष्ट्रवादीच्या खासदारांसोबत मी चर्चा सुरू केली असून आरक्षण प्रश्नी केंद्र सरकारची भूमिका स्वच्छ आणि पारदर्शक असणं गरजेचं असल्याचं स्पष्ट मत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी व्यक्त केलंय. राहुरी विद्यापीठ परिसरातील नगर मनमाड महामार्गावरील डिग्रस फाटा इथं रस्त्यावरील खड्ड्यांमुळे एका 50 वर्षीय महिलेचा अपघात होऊन मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सुभद्रा साहेबराव जगधने, राहणार लक्ष्मीनगर, राहुरी या शुक्रवारी दिनांक 29 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास नगरहून राहुरीकडे येत असताना राहुरी तालुक्यातील डिग्रस फाटा परिसरात नगर मनमाड राज्य महामार्गावर असलेल्या खड्ड्यांमुळे झालेल्या अपघातात सुभद्रा जगधने यांना जबर मार लागल्यानं मृत्यू झालाय. स्वातंत्र्यपूर्व कालखंड आणि स्वातंत्र्यानंतर गांधीवादी विचारांचा प्रभाव कमी झाला आहे. विशेष करून नगर जिल्हा समाजवाद आणि साम्यवादी विचारसरणीचा जिल्हा होता. मात्र अलीकडच्या काळात नगर जिल्ह्यात भाजप आणि RSS विचारधारेचा वाढता प्रभाव ही चिंतेची बाब आहे. याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही असं आवाहन राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलंय. जिल्हा परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी गटरचना करताना ती सत्ताधाऱ्यांना राजकीय दृष्ट्या सोयीची होईल अशा प्रकारे करणाऱ्या महसूल प्रशासनाला उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं चांगलंच खडसावलं आहे. कायदेशीर प्रक्रिया पार पाडण्यापूर्वी गटरचनेला मान्यता दिल्याबद्दल आक्षेप घेत यावर म्हणणं मांडण्यासाठी नोटिसा बजावल्या आहेत. पारंपरिक वेशभूषा, लयबद्ध ठेका, सामूहिक संचलन, ढोल ताशांचा गगनभेदी गजर, वेगळेपण सिद्ध करण्याची चढाओढ, ओसंडून वाहणारा उत्साह, प्रेक्षकांचा मिळणारा प्रतिसाद, छत्रपती शिवाजी महाराज, श्री गणपती बाप्पांचा जय जयकार, सांस्कृतिक विविधतेचं दर्शन असं अफलातून वेगळेपण सिद्ध करीत I love Sangamner या पारंपरिक वादकांच्या महामेळाव्यानं संगमनेरकरांची मनं जिंकली आहेत. वादकांच्या या महामेळाव्यात युवतींचा सहभाग वैशिष्ट्यपूर्ण ठरला.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शेवगाव तालुक्यातील देवटाकळी जोहरापूर रस्त्यावरील रेडी नदीवरील तात्पुरते बाह्य वळण भराव रस्ता नदीच्या प्रवाहात तिसऱ्यांदा वाहून गेलाय. पावसाच्या पाण्यामुळे शासनानं टाकलेला भराव रस्ता टिकत नसल्यानं या कामाबाबत प्रश्नचिन्ह उभा राहिले आहेत. जोहरापूर देवटाकळी मार्गावरील देवटाकळी येथील रेडी नदीच्या पुलाचं काम ठेकेदारानं मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात सुरू केलं होतं. त्यावेळेस दळणवळणाच्या दृष्टीनं शेजारीच बाह्य वळण रस्ता तयार केला होता. खासदार खताळ यांच्यावरील हल्ल्याच्या घटनेनंतर अजूनही आमचा संयम सुटलेला नाही, परंतु तशी वेळ आलीच तर मात्र जशास तसं उत्तर देण्याची ताकदही आमच्यात आहे, असा इशारा देतानाच हल्ल्याचा खरा सूत्रधार कोण हे आता जनतेला कळालं आहे, अशा शब्दात पालकमंत्री राधाकृष्ण विखे यांनी माजी मंत्री थोरात यांचं नाव न घेता हल्लाबोल केलाय. आगामी स्थानिक स्वराज्याचे वारे वाहू लागलेले असतानाच कोपरगावातही काळे कोल्हे गटात हालचाली वाढताना दिसत आहेत. तालुक्यातील तळेगाव मळे येथील काळे गटातील असंख्य कार्यकर्त्यांनी सहकार महर्षी कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत जणू आगामी निवडणुकांचं रणशिंग फुंकल्याचं पाहायला मिळालंय. कर्जमाफी जाहीर करू असा आमचा शब्द आहे. यापूर्वी दोनदा कर्जमाफी दिली. कर्जमाफीपासून आम्ही बाजूला गेलो नाही, त्यावर कमिटी काम करत आहे. योग्य वेळ आल्यानंतर कर्जमाफी होईल असं आश्वासन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी शेतकरी मेळाव्यात दिलंय. जिल्ह्यात खरीप पेरणी 101% झाली असून 1,48,384 हेक्टरवर कापूस तर 1,82,988 हेक्टरवर सोयाबीनचा पेरा झाला आहे. कापूस वाढीच्या व बोंडे लागण्याच्या तर सोयाबीन शेंगा लागण्याच्या अवस्थेत आहेत. मात्र कापसावर रस शोषणारी कीड, मकावर लष्करी अळी तर सोयाबीन पिकावर उंट अळीचा प्रादुर्भाव झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. या बातमीसोबत जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.